दक्षिण सोलापूर आज तुमचं गावभेट दौरा सुरू झाला आहे, एकंदर काय वातावरण आपल्याला दिसून येतं?
दक्षिण सोलापूरमध्ये मोदीजींनी जी विकासाची कामं केलेत, सोलापूर विजापूर रस्ता असो किंवा वेगवेगळे मोठे कामं या तालुक्यामध्ये जे रस्त्यांची कामं झालेली आहेत, गोरगरिबांना उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून मदत झालेली आहे. त्या ठिकाणी शेकडो शेतकऱ्यांना जे किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून निधी भेटतोय, सामान्य व्यक्तींच्या जीवनामध्ये जे परिवर्तन आणण्याचं काम केलेलं आहे मोदीजींनी, त्याच्या जोरावरती या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मोठ्या प्रमाणात पाठिंबा भेटतोय. आणि विकासाची गंगा या मतदारसंघामधली रस्ते, छोटी छोटी कामं जे इथले आमदार आदरणीय बापूंनी केलेले आहेत त्याच्या जोरावरती निश्चित मोठ्या मताधिक्याने आम्हाला या ठिकाणून लीड भेटेल.
सोलापूरचे दोन खासदाराबद्दल ते नेहमी वादग्रस्त म्हणजे टीका करतात, कामं केलं नाही, याबद्दल काय?
ते ज्या रस्त्याने फिरतायत ते रस्ते आमच्या खासदारांनी केलेत. ते जे त्या ठिकाणी वेगवेगळ्या तीस हजार घरं आमच्या खासदारांनी पत्र दिल्यानंतरच ती तीस हजार घरं विडी कामगारांसाठी झालेत. सोलापूर शहराला साडेसहाशे कोटी रुपयाची पाणी योजना आमच्या खासदारामुळे भेटली. सोलापूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम हे आमच्या खासदारामुळे झाली. त्या ठिकाणी सोलापूर शहरातील रस्ते आमच्या खासदारामुळे झाले. सोलापूर विजापूर रस्ता आमच्या खासदारांच्या पत्रामुळे झाला. सोलापूर हैदराबाद, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर हजारो कोटीचे रस्ते त्या ठिकाणी आमच्या खासदारामुळे झाले. या सोलापूर जिल्ह्यात दोन लाख माता भगिनींना उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून मदत आमच्या खासदारांनी केली. जवळजवळ सत्तर हजार शेतकऱ्यांना थेट अकाउंटवरती वर्षाला सहा हजार रुपये आमच्या खासदारांचं काम आहे, नाही मोदीजींचंच काम आहे.
वंदे भारत वंदे भारत रेल्वे सेवा.
त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या कामाच्या जोरावर आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतोय. येत्या काळामध्ये सोलापूरमध्ये एम I D C आली पाहिजे, सोलापूरमध्ये त्या ठिकाणी विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये I T sector आलं पाहिजे. महिला भगिनी ज्या बचत गटाच्या वस्तू बनवतात त्याच्यासाठी अमेझॉन असेल, डीमार्ट असेल, याच्या माध्यमातून त्यांना मार्केट उपलब्ध करून देण्याचा विषय असेल. सोलापूर शहराला एक अत्याधुनिक शहर बनवण्याच्या दृष्टीने एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून, एक सामान्य परिवारातील कार्यकर्ता म्हणून अविरतपणे सोलापूरच्या जनतेचा सेवक म्हणून मी काम करतो.